आषाढी एकादशी विशेष उपवासासाठी गोड रताळी गुलाबजाम. आज आपण पाहणार आहोत उपवासाला चालणारे गोडसर आणि खूपच स्वादिष्ट रताळ्याचे गुलाबजाम. एकादशीसारख्या पवित्र दिवशी असा खास पदार्थ करून आणूया गोड चवीचा स्पर्श.
चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत.
तर सर्वप्रथम हे रताळी घेतली आहे. तर मला बाजारात ही अशीच थोडी मोठीच रताळी भेटली आहे. तर ही रताळी दोन्ही साईडनी कट करून साल काढून
घेऊया. तुम्हाला मार्केटमध्ये लहान रताळी दिसल्या तर लहानच घ्या. हे या प्रकारे सोलून घेऊया. हे इथे पूर्ण रताळी मी सोलून घेतली आहे.
आणि रताळी चौकोन तुकड्यामध्ये कट करून घेऊ. आपण बटाट्याच्या भाजीसाठी बटाटा कसा कट करतो ना, अगदी तसा कट करून घ्यायचा आहे.
हे पहा, मी रताळी कट करून घेतली आहे. ते तुकडे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
आता गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये 1 चमचा तूप घालूयात आणि हे कट केलेले रताळी घालूयात.
थोडं परतून घेऊ आणि झाकण ठेवून फक्त 2 मिनिटंच ठेवू. रताळी शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. मंद आचेवरच 2 मिनिटं शिजवून घ्या. 2 मिनिटांनंतर पाहूया.
तर रताळी चांगली शिजली आहे. गॅस बंद करूयात आणि ही रताळी थंड करायला ठेवूया. हे पूर्ण गार झाले आहे. आता हे एका ताटात काढून मॅश करून घेऊ. हे आपण मिक्सरमधून सुद्धा फिरून घेऊ शकतो. मी या प्रकारे मॅशरनीच मॅश करून घेत आहे.
हे रताळ्याचे काप मॅश करून घेतले आहे.
आता यामध्ये दूध पावडर घालूयात आणि चांगलं मळून घेऊया. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
हे मिश्रण चांगलं मळून घेऊया. गरज वाटल्यास अर्धा चम्मच तूप घालू शकतो. यामध्ये थोडं थोडं मिल्क पावडर घालून छान घट्टसर गोळा करून घेऊ. मला यामध्ये काही गरज वाटली नाही म्हणून मी दूध किंवा तूप काहीही घातलं नाही आहे. फक्त रताळी आणि मिल्क पावडरच मळून घेतलेला आहे.
हे पहा, या प्रकारे आता या पिठाचे छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेऊया. तर मी या सगळ्या पिठाचे गुलाबजाम बनवून घेणार आहे. हे पहा, मी इथे सगळे गुलाबजाम बनवून घेतले आहे. हे तळून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तूप घालूयात.
तर हे तूप माझं घरीच बनवलेलं आहे. आज आपण उपवासाला चालणारे रताळीची गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी इथे तेलाचा वापर न करता आपण हे सगळे गुलाबजाम तुपातच तळून घेणार आहोत. हे इथे तूप गरम झाले आहे. आता हे बनवलेले गुलाबजाम तळून घेऊया.
तर सगळे एकदाच न टाकता थोडे थोडे गुलाबजाम टाकून आपण सगळे गुलाबजाम तळून घेणार आहोत.
याच प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊया. हे तळलेले गुलाबजाम एका वाटीत काढून घेऊया आणि यामध्ये आपण नेहमी गुलाबजामला पाक बनवतो ना, अगदी तसाच बनवायचा आहे. या गुलाबजाममध्ये गरम गरम पाक घालूयात.
तर हे पाक मी गाळून घेत आहे आणि यावर झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवूया. 10 मिनिटांमध्ये हे गुलाबजाम पाक शोषून घेईल आणि गुलाबजाम छान रसरशीत होईल. 10 मिनिटांनंतर पहा गुलाबजाम किती छान झाले आहेत.
नेहमी नेहमी उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हे पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. गुलाबजाम कट करून पाहूया. तुम्ही पाहू शकता किती आतपर्यंत रस मुरला आहे. एकदम रसरशीत गुलाबजाम बनून तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.